धार्मिकदृष्ट्या shravan महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. shravan महिन्यातील पहिलाच सण तो म्हणजे नागपंचमी. या वर्षीची नागपंचमी मंगळवारी म्हणजेच 29 जुलै 2025ला आहे. नागपंचमी दिवशी स्त्रिया तसेच मुली नागाला भाऊ मानून भावाचा उपवास करतात. हा उपवास नागपंचमीच्या आदल्या दिवशी केला जातो आणि दुसऱ्या दिवशी नागाची किंवा मूर्तीची पूजा करून उपवास सोडला जातो. तर भावाचा उपवास का केला जातो यामागची एक कथा आहे. ती कथा अशी आहे. 5 युगांपूर्वी एक सत्तेश्वरी नावाची देवी होती. तिचा एक भाऊ होता, त्याचं नाव सत्तेश्वर. सत्तेश्वरचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला आणि तिने भावाच्या मृत्यूच्या दुःखात अन्नत्याग केला. सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला. तिने त्या नागरूपाला भाऊ मानलं आणि त्या भावाने वचन दिलं, जी बहीण माझी भाऊ म्हणून पूजा करेल तिचं मी नक्कीच रक्षण करीन. त्यामुळेच नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक स्त्री, प्रत्येक बहीण उपवास करून आपल्या भावाला दीर्घायुष्य लाभावं, तो प्रत्येक संकटातून तारला जावा यासाठी नागपंचमीचा सण साजरा करते. या दिवशी नागाची पूजा करण्याची एक परंपरा आहे. काही ठिकाणी नागाची मूर्ती असणारी मंदिरे आहेत, तिथे जाऊन पूजा केली जाते. काही जण वारुळाची पूजा करतात, तर काही जण घरीच नागाचे भिंतीवर चित्र काढून किंवा मातीपासून मूर्ती बनवून त्याची पूजा करतात. पूजेसाठी मूर्तीला किंवा नागाला दूध अर्पण करतात. लाह्याचा नैवेद्य केला जातो. पुरणाचे कानोले बनवले जातात, तर काही ठिकाणी पुरणपोळ्याही केल्या जातात. नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करण्याची ही एक पद्धत आहे. हे व्रत केल्यामुळे सापांची भीती राहत नाही. बऱ्याच ठिकाणी गारुडी नाग पकडून घरोघरी घेऊन येत असतात, त्यांची पूजा केली जाते.